चला nanapatole साहेब.
अध्यक्ष महाराज, हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहेत.
पण लोक हात किती
जे व्याघ्र प्रकल्प आपले आहेत, अभयारण्य आपण ज्याला म्हणतो, या अभयारण्यामध्ये जसं नागझिरा अभयारण्य आहे, त्याला आता तुम्ही 173 गावाचं अजून त्याला गावं समावेश करण्याच्या बाबतचं तुम्ही नोटिफिकेशन काढलं असं आम्हाला काही कळलेलं आहे.
हा, पण काय करायचं, इतके लोक हात वरती करतायत.
तुम्ही ते जाहिरात त्याला त्याच्या हरकती वगैरे काही मागितलं नाही, तुम्ही काही हरकती मागितल्या नाही, काही नाही, त्याला सरळ डायरेक्ट 173 गावं तुम्ही त्याच्यामध्ये समावेश करतायत, अशा पद्धतीची एक माहिती आमच्याकडे आलेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की तुम्ही या व्याघ्र प्रकल्पाच्या याच्यामध्ये वाघाच्या रक्षणासाठी आणि वन्य प्राण्यांच्या तुम्ही ज्या व्यवस्था निर्माण करत चाललात, पण त्याच्या आतमध्ये जे काही आहे, मग डुकरं असतील, हरणं असतील, सांबर असेल, हे सगळे प्राणी तिथं राहिले नाही आता, कारण की तिथं चाऱ्याची अवस्था झालेली आहे.
अरे नाही होणार.
त्या जंगलामध्ये काही अशा वनस्पती आलेल्या आहेत की त्याच्यामुळे ते खायला पण नाही, ते पॉयजनिस्ट असतात आणि त्याच्यामुळे ही जी आहे तृणावर जगणारी प्राणी हे त्या जंगलात नाही आणि त्याच्यामुळे वाघ असेल, बिबट्या असेल, या व्याघ्र प्रकल्पातून बाहेर येतात. तुम्ही मुळावर जात नाही आहे. तुम्ही मगाशी सांगितलात की आता आम्ही बकऱ्या घेऊन आणि तिकडे टाकू, मग हे जंगली डुकरं जे आहेत याला पकडा ना. तुम्ही बकऱ्या घेण्यापेक्षा जंगली डुकरं घ्या. जंगली डुकरं शेताचं नुकसान करताय, हरणं नुकसान करताय, त्याला याच्यात टाकणार काय? आणि म्हणून नाईक साहेब, आपण पॉझिटिव्ह आहे, तुम्ही गोळ्या टाकून पण मारा असं म्हटलेलं आहे, पण तुम्हाला हे परवानगी मिळत नाही. तुम्ही म्हणालात की शेड्यूल 2 मध्ये आम्ही टाकू, म्हणजे नॉन शेड्यूलमध्ये त्याला करू. तुम्हाला वाईल्ड लाईफ ॲक्ट प्रमाणे तुम्हाला ती परवानगी मिळत नाही. मी दिल्लीत होतो, मला माहिती आहे, मी त्या कमिटीत होतो. त्याच्यामुळे तुम्हाला ही जी हिंस्त्र प्राणी आहेत याला शेड्यूलच्या बाहेर ते काढू देणार नाही. पण खऱ्या अर्थानं ही जी हरणं आहेत, डुकरं आहेत, ही जी तृणावर जगणारी जी प्राणी आहेत, तुम्हाला ते शेड्यूलच्या बाहेर काढता येतात, पण ते करताय, तुम्ही करू शकत नाही. पण मूळ प्रश्न आहे की जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, माणसं आता यांचा घास व्हायला लागलेला आहे आणि म्हणून याला उपाययोजना करत असताना काही तज्ज्ञ लोक, जे काही आम्ही लोक आहोत, त्यांना त्या कमिटी बनवा आणि त्या माध्यमातून हा एक प्रश्न निकाली काढा. त्याच्यामुळे शेतकऱ्याची आणि हा वन्य प्राण्याला माणूस पुढे जाऊन त्याचा घास होतोय, या सगळ्या गोष्टीची उपाययोजना आपल्याला करता येईल.
चला मंत्री महोदय,
आणि म्हणून नागझिरा जंगलाचं मी तुम्हाला स्पेसिफिक सांगितलं, जे चाललेलं आहे त्या पद्धतीचा आपण काय उपाययोजना करणार ते आपण सांगावं.
चला मंत्री महोदय.